लेव.
पटकन दाखवल तू live आहे की.
चार झाले. अहो का, हा म्हशीचा घोटा बघू शकताय तुम्ही मस्तपैकी. इकडं दूध वगैरे काढते. बाला, क्या कर रहा? हात ऊपर कर.
हा बघा, दिसायला बघ आता.
दिसायला का? इकडं सगळं हे मुर्रा म्हशीच्या जाती आहे, मुर्रा जातीच्या म्हशी आहेत या सगळ्या इकडं जवळपास. आणि हे म्हशी ठेवलेलं आहे आणि सध्या दुधाचा टाइम आहे आणि रोज या आम्ही तर काही मुर्रा म्हशी मुर्रा आहे इकडे, हे आपली पंढर आहे, हे गावरान आहे, त्याच्यानंतर सगळ्या जवळपास पुरी आहेत. आणि चोप आणि हे इकडे दूध काढ दूध काढत आहे. गावकरी कम्युनिटीला तुम्ही सबस्क्राईब केलं नसेल तर सबस्क्राईब करून घ्या, कारण आपण ग्राम विकासाची माहिती देतोय सकाळी संध्याकाळी. कसं व्हायली क्वालिटी
चांगली येईल जरा मध्ये हे व्हायले येईल.
रेंज कुट्टी कुट्टी कशी तयार होते, कुठ घास गवत झालं, त्याच्यानंतर ऊस झालं, या सगळ्याच इथं हे रेंज आहे का? तर ज्यावेळेस तुम्ही दुग्ध व्यवसाय करताय त्यावेळेस एक गोष्ट लक्षात ठेवा, कुट्टीची मशीन तुम्हाला ठेवायचीच आहे.
त्याच्यामध्ये सर्वप्रथम सोयाबीनचं गुळी,
थांब थांब थांब, <laughs> इकडे अजून चालूच आहे. हा.
सोयाबीनचं गुळी, मका हरभऱ्याचं गुळी, प्लस हिरवा चारा, गवत आणि त्यानंतर जे ऊस, अशा प्रकारे चार पाच प्रकारचे जनावरांना खायला मिक्स आपण देतो.
तर ही आहे कुट्टी मशीन आणि या कुट्टी मशीन
जाइए जाइए भाई, जाओ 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 जाओ। ये दूध निकालने के लिए पाना छोड़ाने के लिए लगाए हैं।
काय?
थोड़ा गुरु के चैनल पे लाइव कीजिएगा। <laughs>
बोलो, अभी क्या कर रहे हो?
अभी भैंस की पाना छोड़ा रहे हैं, इसके बाद दूध निकालेंगे.
ओके, पाना छोड़ने के लिए क्या करते हो?
चंदी टाक दिए ना,
चंदी. ज्यावेळेस तिथं दूध का आपण काढतो त्यावेळेस तिथं चंदी टाकलं जाते, जेणेकरून म्हशीला पाना सुटला पाहिजे आणि तिनं दूध दिलं पाहिजे. तर तुम्ही live बघू शकता, जे दूध तुमच्या घरामध्ये येतं, डेअरीमधून तुम्ही घेताय, ती कसं येतं. तर असे जे छोटे मोठे दूध व्यवसाय काय, त्याच्या शेतीमधून काय होतं, तुमच्याकडे दूध येतं. तर आपण बघू थेट की दूध कसं काढतात इथं.
अभी पाना छोड़ा रहे हैं ना, अभी पाना छोड़ा रहे हैं, पाना छोड़ेगा, इसके बाद दूध निकालेंगे.
इधर से खडा हो क्या मारती है क्या?
मरेगा ये, मरेगा ये. पाना छोड़ने दीजिए, इसके बाद.
गावकरी कम्युनिटीवर तुम्ही नवीन असाल तर subscribe करा, कारण आपल्या चॅनलवर आपण ग्रामविकासाची माहिती.
आई क्या दोगली है, थोड़ी पीछे रहिएगा अभी.
आणि सध्या मी live करतोय लातूर जिल्ह्यातून.
है
बघा का म्हैस दूध काढताना किती त्रास देते.
हरामी है ये, मारने वाली है थोड़ा. अभी पाना छोड़ा रहे हैं ना,
तुम्हाला जर दुग्ध व्यवसाय करायचा असेल तर गावकरी कम्युनिटीला subscribe करा आणि त्याचबरोबर आपण गावामध्ये जे जे व्यवसाय केले त्याच्याबद्दल माहिती देतोय, त्याच्यानंतर टेक्नॉलॉजीची तरुणांसाठी, तर अशीच माहिती घेण्यासाठी गावकरी कम्युनिटीला subscribe करा. आणि गावकरी कम्युनिटीला subscribe जर केलं नसेल तर नक्की subscribe करा, कारण आपण नवीन नवीन माहिती घेऊन येतोय जेणेकरून ग्रामविकास झाला पाहिजे.
और पाना छोड़ेगा तब तो ये बड़ा टाइम लेता है पाना छोड़ने में,
कितना टाइम लेता है?
पाँच सात मिनट पाना छोड़ने में लेता है।
तर ज्यावेळेस तुम्ही म्हशीचं दूध काढाय बसताय तर म्हैस लगेच दूध देत नाही, ही गोष्ट माहिती असू द्या जे नवीन असतील. म्हशीला पाना सुटायला कमीत कमी पाच दहा मिनिट लागतात.
बच्चा नहीं ना है,
हां
वासरू नहीं है।
हम्म वासरू नसल्यामुळे जास्त टाइम लागतो. तर तुम्हाला जर दुग्ध व्यवसाय करायचा असेल तर सगळ्यात महत्त्वाचं आहे की तुम्ही त्यांच्यासोबत करता, गडी वगैरे ठेवता, माहिती असली पाहिजे, घेऊन दुग्ध व्यवसाय करू शकता, नाहीतर थोडं अवघड होणार, ही गोष्ट माहिती असू द्या. तर ह्या गोठ्यामध्ये पंधरा म्हशी आहेत आणि ह्या म्हशींची माहिती असणारे हे बिहारचे मामा आहेत, ते करतात. आणि ह्या पेंड वगैरे जे असा एक चारा आहे, बार्ली वगैरे आणलं जातं आणि मिक्स करून म्हशीला दिलं जातं. आणि हे दिल्यामुळे काय होतं की <clears throat> दूध उत्पादन वाढतं.
मळी मळी.
आणि ह्याच्यामध्ये बघू शकताय तुम्ही मळी. मॅसेजमध्ये सांगा मला तुम्ही कुठून व्हिडिओ पाहताय. मी मी सध्या बोलत आहे लातूर जिल्ह्यामधून आणि मी आला आहे समर्थ डेअरी फार्मला. इथं मुर्रा म्हशींचा गाई म्हशीचा गोठा आहे आणि हे दुग्ध व्यवसायासाठी इथं म्हशी वापरतात. दिवसाला चाळीस लिटर दूध जमा होतं यांचं एका टायमाचं.
आणि मशिनीच ऊस आहे आणि इकडं पेंड वगैरे अशा ह्या सगळ्या गोष्टी आहेत.
आधा गाँव है, आधा जमी है.
आणि हा एक नर आहे हल्ल्या, ह्याच्यातून पण ते उत्पन्न करतात. तर तुम्ही मला मेसेजमध्ये सांगा तुम्हाला हा गोठा कसा वाटला, तुम्हाला दुग्ध व्यवसाय करण्यामध्ये आवड आहे का, तुम्ही गावकरी कम्युनिटीचे व्हिडिओ पाहताय का, कसं वाटतं तुम्हाला. आणि तुम्ही subscribe केलं नसेल तर subscribe करून घ्या. पालन आहे, इथं जागेवरच त्यांना चारा भेटला म्हशीला, त्याच्यानंतर पाणी पण इथंच टाकलं जातं ह्याच्यामध्ये, हे पाहू शकताय. ज्यावेळेस तुम्ही बंदिस्त म्हैस पालन करता त्यावेळेस शंभर टक्के बंदिस्तच असलं पाहिजे, ह्याची काळजी घ्या. आणि ज्यावेळेस तुम्ही मुर्रा झालं, जाफराबादी अशा प्रकारच्या जातीच्या म्हशी वापरत असाल तर त्याला बंदिस्तच लागतं. आपल्या जशा गावरा तसं त्यांचं नसतं तर इथं काय चारा वगैरे दिलं जातं. ओके, आणि इकडे हे काय दूध सध्या काढणं चालू आहे. आणि दूध काढणारे <clears throat> मामा बिहारचे आहेत, आणला जवळपास तीस ते चाळीस वर्षाचा म्हशीचा व्यवसायामधला अनुभव आहे. <clears throat> तर तुम्ही हे गोष्ट करू शकताय की जे पण असे बिहारी वगैरे आहेत ज्यांना अनुभव आहे, बिहारी म्हणूनच नाही तर देत नाही, अशा अडचणी होतात. तर मुरा म्हशीचा हा फायदा आहे. आणि म्हशी बघा कशा एकदम आहेत, तब्येत वगैरे यांची बघू शकता इकडं. तुम्हाला इथं या पूर्ण गोठ्यामध्ये जर आला काय असतं दुग्ध व्यवसाय करायचं पूर्ण तुम्हाला माहिती भेटून जाईल. आणि हे सध्या आपण live आहे लातूर जिल्ह्यामधून, तालुका अहमदपूर, जिल्हा लातूर आणि गाव आहे नागठाणा. आणि तुम्हाला अशीच माहिती जर पाहिजे असेल तर गावकरी कम्युनिटीला subscribe करा. तर मित्रांनो, लातूर जिल्ह्यामध्ये आणि इथं तुम्ही पाहू शकताय हे सगळ्या इथं मुरा म्हशी आहेत. तुम्हाला जर दुग्ध व्यवसाय करायचा असेल तर <clears throat> गावकरी कम्युनिटीला subscribe करा. आपल्या चॅनलवर म्हैस पालन झालं, गाय पालन झालं, शेळी पालन ह्या सगळ्या गोष्टी करण्यासाठी माहिती आपण दिलेली आहे, तुम्ही ते पाहू शकताय.
प्रश्न असतील तर तुम्ही मेसेज करू शकताय, चॅटमध्ये प्रश्न विचारू शकताय.
ते गावकरी कसं काय नाही गेले?
येते येते. तर आपण सध्या आहे लातूर जिल्ह्यामध्ये आणि हे काय इकडे बघू शकताय की आताच दूध काढलेलं आहे. कितना हुआ ये?
ये हो गया जूना भैंस तीन लीटर।
तीन लिटर. तर हे म्हैस जुनी आहे, जुनी म्हणजे की जी गाभण होऊन भरपूर दिवस झालेले आहे, तर तीन लिटर दूध दिलेलं आहे. तर मुरा म्हशीचा हा फायदा आहे की मुरा म्हशीमध्ये जरी गाभण आठवा नववा महिना जरी असेल तरी ती दोन तीन लिटर दूध देते एका टायमाचं, म्हणजे दोन टायमाचं पाच लिटर पकडा. तर तुम्हाला अशीच जर माहिती घ्यायची असेल तर गावकरी कम्युनिटीला subscribe करा, आपण ग्रामविकासाची माहिती देतो, बघू शकताय. आणि हे शंभर टक्के बंदिस्त म्हैस पालन आहे आणि इथं जवळपास सगळ्याच म्हशी हे मुर्रा जातीच्या आहेत आणि फक्त हे दोन इथं काय हे दिसते तुम्हाला मोठ्या शिंगाची, ती आहे पंढरपुरी. तर तुम्ही मला सांगा, तुम्ही गावकरी कम्युनिटीवरचे व्हिडिओ पाहताय का? तुम्हाला कसे वाटतात व्हिडिओ? तुम्हाला त्याच्यातून माहिती भेटते का, चांगली फायदा होतो का? आणि तुम्हाला खरेच व्हिडिओ आवडत असतील तर हे चॅनल पुढं पाठवा, कारण गावकरी कम्युनिटीचा उद्देश आहे की जास्तीत जास्त लोकांचा म्हणजे गावामधल्या ग्रामीण भागातल्या लोकांचा विकास झाला पाहिजे. तर मी तुम्हाला एकदा हा संपूर्ण गोठा दाखवतो की एक्झॅक्ट कसा आहे.
हो का, इकडून ह्या गोट्याची सुरुवात होतं. एक छोटं ट्रॅक्टरने ठेवलेलं आहे, जास्त करून इकडे ऊसच लावला जातो. तर हा अर्धा एकरमध्ये गोटा आहे पूर संपूर्ण. इकडच्या साईडला एक मोठं गेट आहे, इकडे हे त्याच्यासाठी खुराक ठेवलेला आहे. ओके, मळीचा तयार करून. इकडच्या साईडला दहा म्हशी आहेत, त्याच्यानंतर इकडे एक सहा म्हशी आहेत आणि जे छोटे पिल्ले वगैरे असतात म्हशीचे वासरं त्याच्यासाठी इकडं केलेलं आहे. आणि हे शंभर टक्के बंदिस्त म्हैस पालन आहे. मग हे शंभर टक्के असल्यामुळे याच्यामध्ये काय काय गोष्टी केल्या त्यांनी की इथं चारा टाकला जातो, मध्ये पाणी वगैरे सगळ्या गोष्टी, ह्यांना काही सोडायचा विषयच नाही. ही पहिली गोष्ट. दुसरी गोष्ट, ह्यांच्या गोठ्याला गोठ्याच्याच बाजूला ही अशी एक मोठी विहीर आहे हिरव्या पडद्याच्या बाजूला, जिथून पाणी वगैरे जे आपण गरजा असतात ज्यावेळेस आपण काय करतो म्हैस पालन डेअरी वगैरे अशा गोष्टी करतो त्या सगळ्या आहेत. आणि इकडच्या साईडला <clears throat> ही कुट्टीची मशीन आहे. इथं चार पाच प्रकारचा जे चारा आहे, घास गवत झाला, ऊस झाला, सोयाबीन वगैरे सगळं मिक्स केलं जातं आणि त्याची कुट्टी केली जाते. आणि ती कुट्टी केल्यानंतर आपण डायरेक्ट टाकत नाही. त्याच्यानंतर आपण इकडं काय हे जे आहे त्यांचे म्हणजे काळजी घेणारे गडी, त्यांच्यासाठी हे त्यांनी रूम केलेली आहे. ओके, ही रूम पाहू शकता. आणि त्या सगळ्याच गोष्टी आहेत, चोवीस तास इथं लाईट वगैरे राहत आहे. बाकी जे आपलं गॅस सिलेंडर वगैरे ह्या त्या गोष्टी सगळं आहे. तर ज्यावेळेस इकडं <clears throat> कुट्टी केलं जातं, कुट्टी केल्यानंतर कुट्टी डायरेक्ट टाकली जात नाही, तर इकडे जे खुराक वगैरे आहे, पेंड वगैरे, बारली वगैरे सगळे हे मिक्स केलं जातं आणि मिक्स करून फक्त दोन टाइम दिवसामधून टाकलं जातं. तर हे सगळ्या गोष्टी केल्यामुळे हो का बघा मशीनची तब्येत कशी आहे, एकदम टकाटक. ओके, बघू शकता इकडं. ओके, तर आपण फक्त शेतीविषयीच माहिती देत नाही तर टेक्नॉलॉजी वगैरे या सगळ्या गोष्टीविषयी माहिती देतोय, कारण आपला उद्देश आहे की ग्रामीण भागातील लोकांचा विकास झाला पाहिजे. तर गावकरी कम्युनिटीचे व्हिडिओ तुम्हाला कसे वाटतात, चांगले वाटत असेल तर पुढे चॅनल शेअर करा आणि तुम्ही जर सबस्क्राईब केलं नसेल तर सबस्क्राईब करा. तर आपण परत भेटूया पुढच्या सोमवारी नाहीतरी रविवारी. तोपर्यंत साथ जुडो आगे बढो आणि सबस्क्राईब नक्की करा. आणि हे सगळं <clears throat> तुम्हाला बघायला भेटलं आहे, हे आमचे मित्र आहेत, मित्र म्हणजे मामाचा मुलगाच आहे आपल्या, ह्यांचा हा व्यवसाय आहे डेअरी फार्मिंगचा आणि एक वर्ष झालं सुरुवात केलेली आहे. तर सुरुवात करताना ह्यांनी डायरेक्ट केलं नाही, अगोदर तीन चार ह्यांनी म्हशी घेतल्या. किती घेतल्या होत्या म्हशी तुम्ही अगोदर?
सुरुवातीला आपण पाच म्हशी <clears throat> घेतल्या होत्या, मुरा म्हशी.
पाच म्हशी मुर्रा. आणि या म्हशी कुठून आणल्या होत्या?
हरियाणातून.
हरियाणामधून. तर आणि अगोदर सुरुवातीला पाच म्हशी हरियाणामधून आल्यात. माझा चेहरा बघितला नसेल तर चेहरा बघून घ्या. सुरुवातीला आम्ही <clears throat> पाच म्हशी आणल्या हरियाणावरून, कारण ही जी मुर्रा जात आहे ती आपल्याकडची नाही. आपल्याकडे कोणती पंढरपुरी वगैरे ह्याच जातीच्या म्हशी भेटतात. आपल्याला जर दुग्ध व्यवसाय करायचा असेल तर सर्वात जास्त दूध देणाऱ्याच म्हशी आपण निवडल्या पाहिजे, ही गोष्ट लक्षात ठेवा. तर तसं त्यांनी निवडलं. इथं पंधरा म्हशी आहेत, तुम्ही बघू शकताय मागं. ओके, आणि इकडच्या साईडला वगैरे सगळ्या जवळपास. आणि त्याच्यासाठी सगळ्यात महत्त्वाची आणि गोष्ट केली की आपल्याकडच्या लोकांना दुग्ध व्यवसाय कसं करायचं तेवढी माहिती नाही, कारण आपण कधी केलं नाही. कारण गवळी जे आहेत समाज ते जास्त करत होता. तर आमच्याकडे एक बिहारी मामा आहेत, ते त्यांना माहिती वगैरे सांगतात आणि बाकीचे जे कष्ट घ्यायचे आहेत ते त्यांनी घेतात. तर तुम्हाला अशीच माहिती जर पाहिजे असेल, असे गोठे विविध प्रकारचे टेक्नॉलॉजी मशिनरी भरपूर काय असतं जेव्हा तुम्हाला गावामध्ये काम करायचं असतं तर आपल्या चॅनलवर भेटतं, हे तुम्हाला माहिती असू द्या. त्यासाठी तुम्हाला गावकरी कम्युनिटीला subscribe करायचंय हे विसरू नका. आणि तुम्हाला जर आपले व्हिडिओ आवडत असतील तर नक्की तुम्ही पुढे शेअर करा. आणि तुम्हाला पण वाटत असेल की असं तुमचं जे पण तुम्ही करताय काम ते जगासमोर दाखवायचं असेल तर नक्कीच तुम्ही संपर्क करा. आपला यूट्यूब चॅनलवर नंबर वगैरे आहे. तर आपण लवकरच भेटूया. तुम्ही वेळ दिल्याबद्दल धन्यवाद.
ते झाले.
हम्म.
म्हशीचे.
तर हे ह्यांच्या घरच्यासाठी दुधाने काढून घेतायत. अठ्ठावीस लिटर बस झाला आता.